नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत. आत्ताच्या या क्षणातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र सगळ्यात महत्त्वाची बातमी आत्ताची आहे ती म्हणजे एक मोठा निर्णय वर्तमानपत्रांना घेतलेला आहे. मुंबई ठाण्यामध्ये आजपासून एकही वर्तमानपत्र मिळणार नाही. वृत्तपत्र वितरक संघटनांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी वृत्तपत्र वितरक संघटनांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे मुंबई आणि ठाण्यामध्ये आजपासून वर्तमानपत्र मिळणार नाही असा निर्णय वृत्त वित वृत्तपत्र वितरक संघटनांनी घेतलाय. अधिक माहिती जाणून घेऊयात. आमची प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहे. स्वाती, आपण पाहतोय अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय खरं तर वृत्तपत्र वितरक संघटनांचा म्हणावा लागेल, कारण प्रत्येकाची सकाळ या वृत्तपत्राने होत असते. मात्र मुंबई ठाण्यात कोरोनामुळे आजपासून वर्तमानपत्र मिळणार नाहीयेत.
मुंबई आपण जर राज्यात बघितलं की एकशे चव्वेचाळीस लागू झाल्यानंतर सगळेजणांना आता घरी राहणं कंपल्सरी आहे. अशात वृत्तपत्र ही एक फार मोठी अशी एक सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे. पण त्यातच आता बृहन्मुंबई विक्रेता वृत्तपत्र विक्रेता संघ म्हणजे ठाणं, मुंबई, साधारणतः नव नवी मुंबई हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये हा विक्रेता संघ काम करतो आणि यांच्या मते की वृत्तपत्र वितरण करताना विक्रेते, डेपोधारक आणि वृत्तपत्र समूहाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी सकाळ सकाळ संबंध येतो. गाड्या घेऊन लोक ठिकठिकाणी जाऊन त्याचं वितरण करतात. पण यात असं लक्षात आले की या प्रवासामध्ये कदाचित या संदर्भात असलेल्या लोकांना लागण होऊ शकते किंवा त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट, अनेक सोसायट्यांमध्ये बाहेरच्या लोकांना आता येऊ दिलं जात नाहीये. अशात कोरोनाची भीती आणि पुन्हा ही अशा पद्धतीची सोसायटीची सोसायटीनं घातलेलं बंधन, त्यामुळे या वृत्तपत्र विक्रेता संघाने ठरवलंय की आता घरातच थांबून कोरोनाशी लढा द्यायचा आणि पेपर टाकायचा नाही. त्यामुळे बृहन्मुंबईमध्ये लोकांना घरपोच पेपर मिळणार नाही आणि साहजिकच आहे सहजासहजी बाहेर तुम्हाला फिरता येणार नाही, कारण आपण अनेकदा बघतो की वृत्तपत्राचे जे मोठे स्टॉल्स आहेत ते स्टेशनच्या आसपास लागतात आणि आता जमावबंदी लागू केल्यानंतर लोकांना बाहेर पडून तशा पद्धतीनं ते स्टेशन पडून स्टेशनहून खरेदीही करता येणार नाहीये. त्यामुळे एकूणच बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघाचा हा निर्णय नक्कीच परिणामकारक ठरणार आहे. लोकांना आणखी थोडासा त्रास होईल पण तो सगळ्यांच्या भल्यासाठी. मनाली.
अगदी खरं आहे स्वाती, आणि त्यामुळे सगळ्या नागरिकांना हेच आवाहन करण्यात येते, जितकी शक्य आहे तितकी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला टाळता येतील ते टाळणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि म्हणूनच वृत्तपत्र वितरक संघटनांनीच देखील हा निर्णय घेतलेला आहे की मुंबई आणि ठाण्यामध्ये आता आजपासून एकही वृत्तपत्र मिळणार नाहीये. स्वाती, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. तर कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अखेर संपूर्ण महाराष्ट्रात अनेक सेवा बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून लॉकडाऊन आहे. आज सकाळपासून एकतीस मार्च पर्यंत या सेवा बंद राहणार आहेत. यामध्ये औषधं, भाजीपाला, किराणा दुकानं ही सुरू राहतील. धान्याची आवक, बँका देखील सुरू राहणार आहेत. मात्र रेल्वे, खासगी बसेस आणि एस टी बसेस सेवा बंद करण्यात आलेल्या आहेत. या सेवा पूर्णपणे बंद असणार आहेत. जीवनावश्यक आणि अत्यावश्यक कारणांसाठी शहरांतर्गत बस सेवा सुरू राहतील. शासकीय कार्यालयामध्ये आता केवळ पाचच टक्के कर्मचारी उपस्थित राहणार आहेत आणि या काळात मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यातल्या सगळ्या नागरी भागांमध्ये एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलेला आहे. त्याचाच अर्थ राज्यात लॉकडाऊनच्या काळात संचारबंदी असणार आहे.
महत्त्वाचा मुद्दा, एकशे चव्वेचाळीस कलम लावल्यानंतर ट्रेन तर बंद झालेल्या आहेत. एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणाऱ्या ट्रेन्स, बसेस ह्या बंद झालेल्या आहेत. मग त्या खाजगी बसेस सुद्धा बंद केलेल्या आहेत. राज्यातल्या राज्यात सुद्धा एस टीज आपण बंद करतो आहोत, खाजगी बसेस आपण बंद करतो आहोत आणि शहरांतर्गत जी काही बस सेवा आहे ती फक्त आणि फक्त जीवनावश्यक वस्तूंची ने आण करण्यासाठी, जीवनावश्यक सेवांसाठी जो कर्मचारी वर्ग लागतो त्यांना ने आण करण्यासाठी म्हणून आणि म्हणूनच आपण वापरणार आहोत. म्हणजेच याचा अर्थ असा की जर आपल्याला पुन्हा पुन्हा माझं एकच सांगणं आहे की आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका. या जीवनावश्यक वस्तूंमध्ये किंबहुना सेवांमध्ये जीवनावश्यक वस्तूंची दुकानं ही चालू राहतील, धान्याची दुकानं चालू राहतील, दूध त्याची सेवा चालू राहील, भाजीपाला ने आण करणारी वाहतूक चालू राहील, भाजीपाल्याची दुकानं चालू राहतील, वीज पुरवठा करणारी जी काही आपली ऑफिसेस आहेत ती चालू राहतील. खास करून बँक्स आणि त्यांच्या संबंधित म्हणजे आर्थिक व्यवहार जिथे चालतात, मग ते स्टॉक एक्सचेंज असतील किंवा आणखीन काही असेल, आर्थिक व्यवहार व्यवहार चालणारी केंद्र आणि ऑफिसेस हे चालू राहतील. जान बची लाखो पाय, जीव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जीव वाचवला तर सगळं काही होईल. संकट हे गंभीर जरी असलं तरी सरकार खंबीर आहे. तुम्ही घाबरू नका, अजिबात घाबरू नका. फक्त निश्चय, जिद्द, संयम.
तर आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये एकतीस मार्चपर्यंत लॉकडाऊन करण्यात आलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना घरीच राहण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांकडनं सुद्धा करण्यात आलेलं आहे. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट आपण विवेककडे जाऊयात. विवेक, सध्या तू मुंबईमधल्या कुठल्या भागात आहेस, तिथं सध्या काय परिस्थिती आहे? कारण आता राज्यामध्ये कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलेला आहे, संचारबंदी लागू झालेली आहे आणि कालच्या जनता कर्फ्यू नंतर नागरिकांना आणखी पुढचे काही दिवस भले त्यांना त्रासदायक ठरतील, मात्र त्यांना या कोरोनासारख्या कठोर संकटाला सामना करावाच लागणार आहे.
मनाली, राज्यात नागरी भागामध्ये कलम एकशे चव्वेचाळीस म्हणजे जमावबंदीचं कलम जरी लागू झालं असलं तरीही लोकांनी ते खरोखरच गांभीर्य गांभीर्याने घेतलंय का असा प्रश्न पडतोय. कारण मी आता एव्हराड नगर सायन इथं आहे आणि या रस्त्यावर वाहनांची वाहतूक अजूनही सुरू आहे. लॉकडाऊन किंवा कालचा जो जनता कर्फ्यू होता तो लोकांनी सेलिब्रेट केला असंच म्हणावं लागेल, कारण आजची जर वाहनांची संख्या पाहिली तर कालच्या तुलनेत बरीच वाहनं, म्हणजे टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, रिक्षा आहेत, टॅक्सीज आहेत, काही पिवळ्या नंबर प्लेटची जी कमर्शियल व्हेकल्स असतात ती देखील धावताना दिसत आहेत. त्यामुळे खरोखरच जनतेने हा लॉकडाऊन किंवा कलम एकशे चव्वेचाळीस जमावबंदी जे लोकांच्या आरोग्याच्या हितासाठी राज्य सरकारने लागू केलंय ते गांभीर्याने घेतलंय का असा प्रश्न पडतोय. कारण ज्या बेस्टच्या बसेस आहेत आता जिथून ज्या जात आहेत त्या देखील सगळ्या भरून जात आहेत. कालचा जो जनता कर्फ्यू होता त्याला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, मात्र आज पुन्हा एकदा मुंबईच्या रस्त्यांवर किमान या भागामध्ये तरी वाहतूक होताना दिसती आहे. खरं तर संसर्गजन्य आहे कोरोना, संसर्ग त्याचा खूप पटकन होतो आणि त्यामुळे लोकांनी सार्वजनिक ठिकाणी येणं टाळलं पाहिजे, घरी राहिलं पाहिजे असं आवाहन वारंवार राज्य सरकारतर्फे केलं जात आहे. अनेक तज्ज्ञ देखील त्या संदर्भातली माहिती देत आहेत. काल आपल्या मुंबईतल्या जनतेनं, राज्यभरातल्या जनतेनं गांभीर्य दाखवलं, पण आज पुन्हा एकदा ही वाहनांची जर वर्दळ पाहिली, ही दक्षिण मुंबईकडे जाणारी वाहनं आहेत, या वाहनांची जर वर्दळ पाहिली तर आपण पुन्हा एकदा कोरोनाबद्दल खरोखरच जागरूक झालो की काय याबद्दल शंका निर्माण व्हावी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण अशाच पद्धतीने जर लोक रस्त्यावर उतरत राहिली तर मात्र मग या कोरोनाचा प्रादुर्भाव होण्यापासून कसं टाळता येईल हा खरं तर गंभीर प्रश्न निर्माण होतो. काल जर इटलीतलं चित्र पाहिलं तर एका दिवसामध्ये इटलीमध्ये सहाशे एकावन्न जणांचा मृत्यू झालेला आहे. हे सगळे आकडे आपण सातत्यानं ऐकतो आहोत, पण या गोष्टीला खरोखरच आपण गांभीर्याने घेतलंय का हे पाहावं लागेल. माझ्या विजय आहेत त्यांना मी विनंती करेन की रस्त्याच्या पलीकडे बसेसमध्ये दाखवूयात की कशा पद्धतीनं इथं लोक येत आहेत. ही देखील एक बस येते आहे, तिथं आपण जर पाहिलं तर याच्यातही उपनगरामध्ये जात आहेत, त्यामध्ये देखील अनेक प्रवासी आहेत. त्यामुळे राज्य सरकार लॉकडाऊन म्हणत असेल, फक्त अत्यावश्यक सेवा सुरू होणार असं जरी म्हणत असलं तरी पण मुंबईकर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत, बाहेर येताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये खरोखरच मग त्या कोरोनाचा प्रादुर्भाव, कोरोनाचा संसर्ग नेमका कसा टाळायचा हा प्रश्नच आहे. मनाली.
अगदी खरं आहे विवेक, त्यामुळे नागरिकांनी याला शंभर टक्के प्रतिसाद देणं गरजेचं आहे, नाहीतर सरकारला किंवा पोलिसांना अजून कडक पावलं उचलावी लागतील आणि तशी वेळ येऊन देऊ नका असं सातत्यानं सरकारकडनं, मुख्यमंत्र्यांकडनं सुद्धा सांगण्यात येत आहे. विवेक, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. तर क्वारंटाईनचा सल्ला देण्यात आलेल्यांना हजर होण्याचं आवाहन आता पुणे पोलिसांनी केलंय. हजर झाले नाहीत तर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय. क्वारंटाईन व्हायला सांगितलेल्या नागरिकांवर पुणे पोलिसांच्या एकशे छत्तीस टीम नजर ठेवून आहेत. क्वारंटाईन व्हायला सांगितलेले काही जण गायब झालेले आहेत आणि त्यामुळे कठोर पावलं उचलली जात असून कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी ज्यांना होम क्वारंटाईनचा सल्ला देण्यात आलेला आहे त्यांनी या आदेशाचं पालन न करता स्थलांतर केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा राज्य शासनानं महसूल पोलीस यंत्रणेनं देखील दिलेला आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी आवर्जून दक्षता घ्यायची आहे. ज्यांना क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे त्यांनी घरातच राहायचं आणि त्यांनी स्वतःहून हजर व्हायचं आहे. ज्या कुठ जी कुठली यंत्रणा तुमच्या भागामध्ये आहे त्यांच्याकडे जाऊन, पालिका असेल किंवा आरोग्य व्यवस्था असेल त्यांना जाऊन स्वतःहून भेटायचं आहे. घरातल्यांनी सुद्धा त्यांना सांगायचं आहे की बाबा तुम्हाला जायचं आणि तुम्हाला तुमची उपस्थिती तिथे दर्शवायची आहे, जेणेकरून पुढचा धोका जो आहे तो टळला जाईल. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. थेट चंद्रकांतकडे आपण जाणार आहोत पुण्यामध्ये. चंद्रकांत, आपण पाहतोय काल खरं तर जनता कर्फ्यू नंतर आपल्याला देशभरामध्ये थोडं भयानक चित्र पाहायला मिळालं. नागरिक रस्त्यावर उतरून घंटानाद करत होते, त्यानंतर अनेकांनी मिरवणुका काढल्या. हे खरं तर अपेक्षित नव्हतं आणि आता पुण्यामध्ये गंभीर बाब समोर आली आहे. क्वारंटाईन केलेली लोकच पळून गेलेली आढळून आलेली आहेत.
म्हणाली, खरं तर कालच्या जनता कर्फ्यूला लोकांनी खूप उत्स्फूर्त उत्स्फूर्त असं प्रतिसाद दिला, मोदींच्या आव्हानाला पालन केलं, पण पाच वाजता आपण सगळ्यांनी पाहिलं घंटानाद करून त्याच्यावर पाणी फिरवलं. आणि आज पुण्यामध्ये, आता महाराष्ट्रात जरी कालपासून एकशे चव्वेचाळीस कलम लागू असलं पण पुण्यामध्ये गेल्या आठवड्यापासून आहे, तरी पुणेकर सुधारायला तयार नाहीत, हे मला खेदानं नमूद करावं लागतं. म्हणाले मी तुला दाखवेल, आज सकाळपासून पुन्हा पुणेकर रस्त्यावर उतरलेत. बसेस जरी पालिकेनं बंद केल्या असल्या पीएमसीने तरी पुणेकर, तुला माहिती आहे आता टू व्हीलरचं शहर आहे, बिनधास्तपणे टू व्हीलरवरती फिरतायत.
बाय आपल्या बाईकनी फिरतात, गाड्यांनी फिरतात, रिक्षानी फिरतात. एवढंच काय, रिक्षाही इथं स्टँडवरती उभा आहेत. त्यामुळं बिंद पुणेकरांना कोरोनाचं गांभीर्य नाही आहे का, असंच मला इथं खेदानं सांगावं लागतंय. तू म्हणाली तसं क्वारंटाईन केलेले नागरिक तर पळून जात आहेतच, गायब होत आहेत. पुण्यामध्ये आजच्या घडीला एकट्या शहरामध्ये असे आठशे शहात्तर क्वारंटाईन केलेले नागरिक आहेत आणि पी पी सी एम सीमध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड पालिकेतही एवढेच जवळपास तेवढेच आहेत. आणि एकूण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास असे तेवीसशे शहाऐंशी क्वारंटाईन नागरिक आहेत ज्यांचा ज्यांच्यावर ज्यांच्यावर कोरोनाचा संशय आहे, संशयित आहेत ते. हे ही सगळी मंडळी पु परदेशातनं आलेली आहेत किंवा त्यांच्या फर्स्ट कॉन्टॅक्टमध्ये फर्स्ट कॉन्टॅक्टमध्ये आलेली आहेत. म्हणून पालिका प्रशासनानं, आरोग्य विभागानं त्यांना सरळ एक तर तुम्ही घरात क्वारंटाईन व्हा, नाहीतर मग आम्ही तुम्हाला इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन देतो. म्हणजे पालिकेने जे काही सेंटर उभारले त्यात त्यात ठेवतो, पण तिथनंही काही लोक पळून जाताना दिसतात. म्हणून पोलिसांना एकशे छत्तीस टीम तयार करावं लागल्यात. तरी पण पुणेकर कुठेही हे कोरोनाच्या साथी साथीला गांभीर्याने घेताना दिसत नाही. हेच इथं दुर्दैवाने खेदाने नमूद करावं लागतं. कारण याचं असं सांगतो, भारत <clears throat> पुण्यातल्या एका नामांकित खाजगी हॉस्पिटलमध्ये एक कम्युनिटी स्प्रेडिंगची केस आढळली परवा दिवशी आणि त्या घरातल्या त्या महिलेच्या घरातल्या पाच जणांना कोरोना संसर्ग झालाय.
हम्म हम्म
याचाच अर्थ पुण्यातली कोरोनाची संख्या जी आहे कोरोना रुग्णांची ही बावीस वरून डायरेक्ट सत्तावीस वर गेली आणि संशयितही वाढत चाललेत. तरी पुणेकरांनी याचं गांभीर्य नाही. त्यामुळं मी तर सरळ प्रशासनाला आव्हान करेल एकशे चव्वेचाळीसचे कडक अंमलबजावणी करी, तरी पुणेकर जर सुधरत नसतील तर कर्फ्यूशिवाय पर्याय नाही आणि त्या शहराची इटली झाल्याशिवाय राहणार नाही म्हणाले. हे खेदानं नमूद करावं लागतं मला.
अगदी खरं आहे आणि त्यामुळेच प्रशासनाकडनं, शासनाकडनं कठोर पावलं उचलली जातात आणि पुण्यात देखील त्यामुळे पोलिसांनी फरमानच काढलेला आहे, जर क्वारंटाईन झालेले आहेत, ज्यांच्या हातावर शिक्का आहे ते जर स्वतःहून पुढे आले नाहीत तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. चंद्रकांत, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. पुण्यातल्या घडामोडी आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. मात्र आता मुंबई ठाण्यात आजपासून वर्तमानपत्र मिळणार नाहीयेत, त्यामुळे तुम्ही ताज्या बातम्यांसाठी लॉग ऑन करायचंय news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटवर. तसंच ट्विटर आणि इंस्टाग्रामसाठी आमचं हँडल आहे at the rate news news eighteen Lokmat. आणि या सगळ्या घडामोडीनंतर वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेचच परतणार आहोत. पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.